अलंकापरी पुण्यभूमी पवित्र, तिथे ज्ञान तो ज्ञान राजा सुपात्र. जया आठविता महापुण्यराशी, नमस्कार माझा सद्गुरु ज्ञानेश्वरासी. देव थोर म्हणावा की गुरु थोर म्हणावा, आदी नमस्कार कुणाशी करावा? मला वाटते सद्गुरु थोर आहे, तयाच्या प्रसादे रघुराज पावे. गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरुदेव महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. ब्रह्मानंदं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्तिं द्वंद्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्ष्यम् एकं नित्यविमलं सर्वधि साक्षीभूतं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुतं नमामि. काषायवस्त्रं शरणं प्रपद्ये. धृतराष्ट्रमालिका कौपीनोजी शास्त्रमुखत्रिश्यं नित्यं हि वासं श्रीहरे दत्तात्रय शरणं माभरकारक. नमो गुरुभ्य गुरुपादुकाभ्य, नमो आचार्य सिद्धेश्वर पादुकाभ्य, नमो लक्ष्मीपती पादुकाभ्य. श्री गणेशाय नमो नमः. श्री गणेशाय नमो नमः. श्री गणेशाय नमो नमः.
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे. अलंकापरी पुण्यभूमी पवित्र, तिथे ज्ञान तो ज्ञान राजा सुपात्र. जया आठवित महापुण्य राशी, नमस्कार माझा सद्गुरु ज्ञानेश्वरासी. देव थोर म्हणावा की गुरु थोर म्हणावा, आदी नमस्कार कुणाशी करावा? मला वाटते सद्गुरु थोर, तयाच्या प्रसादे रघुराज पावे. गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरुदेव महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. ब्रह्मानंदं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्तिं द्वंद्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्ष्यम् एकं नित्यं निर्मलं सर्वधि साक्षीभूतं भावातीतं त्रिगुण सद्गुरुतं नमामि. काशावरण शरणप्रपद्ये. धृतराष्ट्रमालिका कौपीनोजी शास्त्रमुखत्रिशं नित्यमी वासं श्रीहरे दत्तात्रय शरण नमो परकारक. नमो गुरुवे गुरु नमो गुरुवे गुरुपादु, नमो आचार्य सिद्धेश्वर पादुकाभ्य, नमो लक्ष्मीपती पादुकाभ्य. श्री गणेशाय नमो नमः. श्री गणेशाय नमो नमः. श्री गणेशाय नमो नमः. श्री गणेशाय नमः. जय जय जी क्षीराब्धिवासा शेषशायी कम कमळहंसा, नमोद्भव शोभा कमळाभासा सुखविलासा रमेशा. हे करुणानिधी दयावंता दीनबंधू दीनानाथा, पुढे रसाळ कवित्व कथा बोलवे की रसनेसी मागिले दे रसाळ कथन की बारा मल्हार पवित्र स्थान, ते ते अष्टदैवत पिशाच मिळून युद्ध केले नाथांसी. या परी बारा मल्हार करुणी तीर्थ, कुमार दैवत करुणी कोकण स्थानात, कुडाळ प्रांत आडूळ गावात येऊनिया राहिला. तो ग्रामाबाहेर दुर्गालयी महाकाळिका दैवत आहे. त्याचे दर्शना लवलाहे मच्छिंद्रनाथ पै गेला. ते काळिका दैवत अति खडतर मूर्तिमंत नांदे पृथ्वीवर. ते शिवहस्ताचे काळिकास्त्र स्थापन केले महेशी. त्या अस्त्रे करून दैन दैत्य वधिले म्हणून शिवचित्त प्रसन्न झाले. म्हणून काळिका देवी वहिले वरदान घेई का. वेदक कामना असेल चित्ती ते वर प्रदान मागे भगवती. एरी म्हणे अपर्णापती मम कामना ऐकीजे. तव हस्ती मी बहुत दिवस बैसले अस्त्र संभारास आणि जेथे धाडिले त्या कार्यास सिद्ध करुणी आले मी. बहुत वृक्षाते भंगिता क्षिती मी श्रम पावले अंबिका हस्ती परी माते विश्रांती सुखवासा भोगू दे. मग अवश्य म्हणून उमा नमन ते थे केले तियेचे स्थापन. ते उग्र दैवत आहे अति म्हणून अद्यापि आहे कली माझी. त्या काळिका दर्शनासाठी चित्त व्यग्र होऊनी पोटी मार्ग लक्षुनी तपा तयासाठी संचार करिता जाहला. देवी प्रती करुणी नमन म्हणे मायो आश्चर्यपण म्या मंत्रकाव्य केले निपुण त्याला साह्य होई तू तरी माझे हस्ते विराजून. मग कवित्व विद्या गौरवून तया उपरी वरदान कार्या उदित होई का. ऐसे मच्छिंद्र बोलता वाणी क्षोभ चढला अंतकरणी शिवहस्ते अस्त्रा लागुनी पूर्णाश्रम झालासे. त्यात मच्छिंद्राचे बोलणे त्या काळिका देवीने ऐकून तेने क्षोभले अंतकरण प्रळया समान जेवी. जैसा मुचकंद श्रमोनी निद्रिस्त तै काळ यमन गेला तेथ. निद्रा बिघडता क्रोधानळात प्रसर झाला त्या समयी. की प्रल्हाद पडता परमसंकटी विष्णू हृदयी क्रोध दाटी प्रगट झाला कोरडे काष्टी राक्षसा लागी निवटावया. तैसी काळिका हृदय सरिता उचंबळली क्रोध भरिता मच्छिंद्रा लागी मही सिंधू अर्था मेळो पाहे लगबगे. की क्रोध नोये वडवानळ मच्छिंद्र अब्दी अपार जळ प्राशु पाहे उतावेळ अर्थ समय जाणूनिया. म्हणे नष्टा अनिष्टा पतिता मी भवपाणी श्रमले असता त्यातची माते दुःख वार्ता शिनोपासी पुढारा. तो माका कवित्व विद्या निर्गुण माते मागसी वरप्रदान परिवर नोहे मजला विघ्न करू आलसी दुर्बुद्धे. अरे मी आपला भोग सारून निवांत बसले सेवित स्थान तै तू माते जरा गोन शिनोपासी दुरात्मया. तरी आता मम लोचनी भान राहे जाय फिरोनी नाथ सागरिक होता करणी शासन काळ लाभशील. मी शिवकरीची अस्त्र तव करी राहीन काय विचित्र की करी कवळुनी नरोटी पात्र भिक्षा मागे श्रीमंत.
किंवा अशी पितळ धातूची मुद्रिका रचिली, ते हिरा कर ते हिरा हिरकणी वेडका उघडली, ते वितुते कामना स्फुरली सरसर मागारा. की वायसाची धवळारी हंसबाळ करी चाकरी, तन्याई दुराचारी छुपाहे मम कष्टा. रावरंकाचे पंक्ती आला आला परिश्रेष्ठ त्याला, की सिंधूची कूपस्थानी ठेला नांदत की आवडीने. की दीप तेजाते पाहुणी वास, दीप तेजाते करी आस, तन्याई शक्ती असरास, तव करी वसती प्रारब्धे. हा आता विचारिता पिंडित पांडित्य तो पांडित्यपण, तो आजा रक्षका पुसेलो कुठून, त्यांनाही मूर्खा जाण आलसी येथे दुरात्मय. अप्रतापी विनता सुत क्षीणचलित होनी मस्त, तयासी समता करू पाहत देवी येथे आलासी. अरे मी देव रुद्र करी असता, तव करी वसु हे काय भूता, तू ते काही शंका पुरता वा वाटली नाही दुरात्मया. तरी आता असो आता कैसे येथुनी जाईल लपवी मुखास, नातरी जीवित्वा पावसी नाश पल पतंग दीपासम जेवी. या प्रेमचंद्र म्हणे देवी पतंग जळे दीपासवी, परी तैसे नोहे माझे ठाई प्रताप पाही. तरी आता अगे मित्रबिंब ते असे लहान, परी प्रताप तेजे भरी त्रिभुवन, तेवी तू ते दाखवून वश्य करीन ए समयी. ऐसे प्रताप जेवी पंडुसुतांनी वायुसुतांनी श्वेती दावून, अक्षयी ध्वजी बैसवून कीर्ती केली महीवरी. की अरुण मित्रापुढी जोड, तेवी तू ते दाविन चाड, तरी दत्तपुत्र मी कोड जगी मिरून ये वेळे. देवी म्हणे भ्रष्टा परी येसी, कान फाडून तू आलासी, इतक्याने भयाने मज दाविसी, तरी मी न भी सर्वथा. हाती घेऊन करकंकण शेंदूर आलासी भारी चर्चून, परी मी न भी तुक्याने सर सर परता हे भ्रष्टा. अरे तुझी उत्पत्ती मज ठाऊक, की देवर जाण तुझा जनक, तरी तू बस मत्स्य मीन धरुणी कौतुके निर्वाह करी या उदराचा. तरी तुझं अस्त्र विद्या निपुण, काय असा व्हावी दारिद्र्य कारण, की अंधाचे जन्मचय जन्मचक्षु लावण्य सर्वथा उपयोगी दिसेना. की बहुरूपी मिरवी शूरपण, तरी ते खेळापुरते निपुण, ते द्वंद्व जाळ सांभाळ सांभाळून व्यवहार आव्हानी आपुला. अरे माते दहावीसी उग्र रूप, दांभिका ठका महाप्रताप, अहमकृती मनाचे पाप मना माझी मिरविका. तू ते वाटेल मी महातोर, की वश्य केली भूते समग्र, तैसा नोहे हा व्यवहार शिवास्त्र मी असे. उगवली दृष्टी करीन वाकुंडी, पाडीन ब्रह्मांडाच्या भू उतरंडी, ते ते मशका तरतो प्रौढी, किमर्थ व्यर्थ मिरवावी. अगा मशक धडका हानी बळे तरी का पडेल मंत्राचळ ते ते तू माते घुंगरटे केवळ निजदृष्टी आम्हानिसी. मच्छिंद्र म्हणे देवी ऐक. बळीने वामन मानिला मशक परी परिणामी पाताळ लोक निज दृष्टी दाविला. ऐसे एकदा भद्रकाळी चित्त व्यवहान पडिले क्रोधानळी. मग प्रताप शिवा ज्वाळामाळी कवळ पाहे मच्छिंद्रा. मग परमक्रोधे त्यासी बोलत म्हणे कवन प्रताप आहे तुते तो मज दावी मशाका येते वामन कृते बळी जेवी. मच्छिंद्र म्हणे बहु युद्धासी मिरवली शिव कार्यासी ते मज दावी अहनिशी परीक्षा घेईन मी तुझी. अगा तोरू वाढला गगनचुंबित परी वात शस्त्रे उचंबळत तेवी तुते तोची पंत आज दृष्टी पडेल की. अगे बहु जिंकिले समरंगणी अभिमानन ग वाढविला त्यांनी परी प्रारब्ध योगे करुणी छिन्न भिन्न होईल तो. ऐसे ऐकता भद्रकाळी ते ती झाली सिंह आरोळी प्रगट होता अंतराळी ब्रह्मांड तेथे उजळले. शब्द करी अति अचाट की सहस्र विजूंचा कडकडाट की अनंत अर्क उदयांत मही लागी मिरवला. ते भद्रकाळी अस्त्र पूर्ण ए अस्त्र नोहे ते समय प्रदान की देव दानवांचे मरण मही लागी मिरवत असे. ते अस्त्र नोहे बोलता वाणी की माया प्रळयींचा उदित अग्नी सकळा शांत होनी शून्य वदनी भक्षुनी राहे पंचभूता. ऐसे ते सकळ पूर्ण की वासशक्तीची भगिनी दारुण पाहती झाली ऊर्ध्वगमन तेजपुंज मिरवणी. जव शब्द करिता ती अचाट खचुनी पडती गिरी कपाट वनचर पळता न मिळे वाट ठाई ठाई दरता ती अस्त्र दिग्गज अस्त्र दिव दिग्पाळ परम हडबडले शं शब्द तुंबळ अति थरथराट कांपे केवळ मही लागी मिरवत असे. हे लावले समुद्र जळ हालवले सप्त पातळ मही म्हणे मी रसातळ पाहिनसे वाटते. उरगनाथ सहस्रफणी तोही उचली स्वमूर्धनी वाहू पाहे सकळा अवनी रसातळ भोगाते. ऐकुनी सकळ गडगडाट वराहदत्त वराहदत्त सावरी नेटे कूर्मपृष्ठी आपुले हाटे मही लागी देतसे. ऐसे दाही दिशा झाले मानव दानव सर्व गळाले विकारा करुणी प्रगट व्हायले मही लागी मिरवतसे. सकळ झाली हडबडाट देवत चकले स्वर्गपीठ सोडून रावणी विमानापेठ अंतराळी मिरवती अंतराळी कडकडाट करिता बोले मच्छिंद्रा नेट. म्हणे घाला येतसे आछाट जीवित तुझी जीवित रक्षी जोगड्या.
तू अव्यर्थ केली रळी. आता महीची होईल रांगोळी तरी तू स्वगुरु येणे काळी स्मरणा ते मिरविका. अगा जैसे वज्रास्त्रे करून या नगाचे होत चूर्ण तन्याये तू मही कारण क्षीण करीसी जोगड्या. अरे हा सकळ मही पाट तो आज कालिका करी सपाट तरी आता काय पासी वाट मिरविसी कैसा जोगड्या. की धरा सबळ ती आंदोळली यावळे तळी भद्रकाळी तरी मच्छिंद्र धान्याची पिष्टबळी आता मिरवीन जोगड्या. मच्छिंद्र म्हणे बोलसी वाणी तरी ते वृश्चिक कंटकाची खाणी दंश करिता मज लागुनी त्याला मारीन निश्चये. मग भस्मजोळी कुक्षीपोटी करी कळुनी भस्मची मोठी मंत्रास्त्रा ते आणूनी पोटी वासवशक्ती जपत असे. मंत्रीपाठ होता भस्मची मोठी भेक फेकली तेव्हा गगनपंथी तव ती तत्काळ वासवशक्ती प्रकट झाली तेजस्वी. जैसे सहस्र अर्क ते जाळ की उदय पावला भडाग्नी गोळ काळिका विधान तममंडळ निरसावया जात असे. काळिका कण कश्यप जागी मानोनी प्रल्हाद मच्छिंद्र जोगी स्तंभावरी भस्मची मुठीत वेगी नररूपे प्रगटली. की परमक्रोधी वडवानळ भद्रकाळी ते समुद्र जळ प्राशावया होता वेळ गगनपंथे जात असे. ते वासवास अर्क करीचे भद्रकाळी अस्त्र शिव करीचे उभय ते सवार प्रतापनगरीचे युद्धालागी मिरवले. की पाणी पाहता हरिहर की एक मित्र एक चंद्र वाचस्पतीचे महात्म्य अपार उष्णा कवी मिरवित असे. की एक मेरू एक मांदार की वायू आणि वायुकुमार ती भद्रकाळी वास वासर गगनामाजी मिरवती. की जेठिया माझी जरासंध दया भिडला भीम प्रसिद्ध की कपी माझी सुग्रीव द्वंद वाली लागी भिडत असे. तन्याय उभय शक्ती युद्धामिर मिसळल्या गगनपंथी लोंबी झोंबी प्राणरहिती करू पाहती एकमेका. मग तो एकाची दंदनाट झाला सबळ ब्रह्मांड स्फोट विमानी पळविती देवता वाट चुकारपणी मिरवत असे. दोन्ही असरे बळवंत एकमेका ते प्रहार करीत जेणे प्रहार एक भयाभीत दाही दिशा तै होती. परिती कळी अस्त्र देवत तिने ग्रासले वासू शक्ती ते मग अतिक्रूर होऊन उन्मत्त मच्छिंद्रावरी चालिली. ते पाहुनी मच्छिंद्रनाथ करी कवळी भस्माची मोठीत मग एकादश शस्त्रा ते रुद्र मंत्र प्रयोगी स्मरत स्मरतसे. जेणे करून एकादश रुद्र प्रकट झाले महाभद्र तेजपुंज नक्षत्र चंद्र काळिकास्त्र मिरवले. ते महाप्रळयकार भयंकर रूपी अनिवार ते पाहताची काळिकास्त्र सुक्ती लागी प्रवर्तली. सकळा करुणी नमन नमन स्तुती सजो वाढवणी खणोनी रत्न. परमभक्ती सुक्तीचे कारण शृंगारिले रुद्राते. ते नवरत्नाचे सुगम शृंगार भूषणे मिरविता एकादश रुद्र शांत होनी महाभद्र ऐररूपी पावले. ते पाहुनी मच्छिंद्रनाथ वज्रास्त्र त्वरे प्रेरित तया साह्य धूम्रास्त्र महातटेवी मिरवतसे. ते निकुरुनी धुमधुमाकार मावळा मित्र ताराचंद्र तया संधित वज्रास्त्र निजमस्तकी भेदितसे. परिती चपळ काळिका देवी वज्रास्त्र धरिले तिने पायी आपटी झाली शैलद्रिमही उत्तर दिशे कारणे. तेने घाई शैलाद्री पर्वत निमाचूर झाला नेमस्त तो साक्ष अद्यापि हिंदुस्थानात सह्याद्री पर्वत नसेची रामेश्वरापासून नेमस्त अति आणि गुर्जर देशपर्यंत. महाद्री आहे नादत पहिलं नसे महाराजा. असोयसे वज्रास्त्र सरले आणि धूम्रास्त्र ते गिळिले. ते पाहुणी मच्छिंद्र वहिले वाताकर्षण जपत असे. ते सबळ वाताकर्षण लाभले होते मच्छिंद्र कारण ते शुक मंत्र प्रदानम संजीवनी लादली. की वसिष्ठा दे धेनू झाला लाभ की ते विष्णूचे सुदर्शन मिळाले स्वयं. ते दे देत सुक्तिका गर्भ सुक्तास्त्र मिळाले. की यमा लागी यमन लादले की दमा लागी दमन लाद लावले. तेवी युक्ती मच्छिंद्र शोभले देत सुक्तिका रत्न मिरविले. की वज्राशी शक्र वज्रा विराजमान की देवता लादले अमृतपान. ते विदत्ताने सु सुतिका रत्न मच्छिंद्रा ते मिरविले. रत्नात मंत्रावळी देवकृपेचे वर्धवाळी भस्मच मोठी योजने ते काळी प्रोक्षित झाला मच्छिंद्र. तव ते मंत्रास्त्र गुप्त काळिका देवीवर वाहत प्रवेश होताची वात फुटीत सकळ देहाचा पै झाला. तेने देवी विकळ झाली गगनाहुनी आदळली तेने पा घाई अति व्यापिली केविल दिसे मूर्छेने. परिमही पडता ऐसे वाटले की मेरू मांदर कोसळले. तेने प्रहारे पर्वत भंगले तरु झाले रांगोळी. कित्येक सावधी झाली पूर्ण काही पळता रानो रान दचका पावते समुच्चय जन देवदानव विस्मित. असोती आवरण अवस्था मही निचेष्टित झाली माता श्वेत नैनी विकळ देहस्थ अवस्थित मिरवली. प्राणरहित होऊ पाहे मग वेगी स्मरला उमाराय ते वाघवाट धावणी तरुण पाय जाऊन पोहोचले कैलास जात श्रवणद्वारी बोभाट. सावध होय कैलासनाथ की शिव करीचे काळी कास्त्र आशाट संकटाते पडियेले. तो हृदय पायी विचारून मच्छिंद्रनाथाचे झाले आगमन. मग नंदिकेश्वरी सिद्ध होऊन तया ठाई पातला. एताचे देखे मच्छिंद्रनाथ धावणी लगबगी अति त्वरित चरण कमळी कामनातीत मूर्त कबळ अर्पिलसे. शिव उतरून नंदिकेश्वरी भावकी कवळीला दशकमरी.
भेटून हृदय प्रेम लहरी आवळूनी धरी तसे म्हणे तानुले अति थोर करुणी दाविला चमत्कार. मज करीके मज करीचे काळी कास्र आजी जिंकले पराक्रमे. नाथ म्हणे आदिनाथा ही तो कृपेची बोध सरिता बद्रिकाश्रमी राहुनी तत्ता श्रुत केले तुम्ही माते. शर्मास महाराज रक्षिणी माते प्रसन्न रवी राव केला तुम्ही दत्त त्या प्रसन्न कुळाची उदित माते ओपिले कृपेने. शिव म्हणे बा अस्तु आता सावध करी काळिका दैवता. नाथ म्हणे वरद असता मम मौळी स्पर्शावा. माझे मागणे आहे किंचित देवनी स्वामिनी करावे श्रुत जैसा संजीवनीची अर्थ शुक्र कचा फळाला असे. मग सिद्ध सर्वेश वरदमौळी म्हणे कोण कामना उचित झाली तदनु अर्थ एकाळी लादसी तू वंद मावत्सा. नाथ म्हणे पंचवक्त्रा कवित्व के करविले साब्रिक पवित्रा त्या ते वर देऊनी वरद पात्रा काळिकास्त्र मिळवावे. जैसे तव करी बहु दिवस बसुनी अमित केले कार्यास ते माझे वक्त्रास काळिकेने बसावे. जे जे कार्य लागे माते तदनु कार्य व्हावे सरते आणि पुढे मंत्र कार्याते उपयोग व्हावे जयासी. ऐसे रीती वरदान द्याल जरी प्रसन्न होऊन तरी कामना समाधान निज देही नांदेल. अवश्य म्हणून उमारमन काळिका त्व त्वत्करी ओफिन परी या समय जीवित्व दान काळिके ते स्वीकारी. या परी मीही उमानाथ स्तव कार्यासी आहे उदित ऐसे म्हणून करतळी त्वरित भाष्य घेतली मच्छिंद्रे. मग चरणी माथा ठेवणी भस्मची मुठी घेऊनी वातास्त्र मंत्र आकर्षण जपुनी बोलतसे वैखरी. पूर्ण पाठ वैखरीसी होता भस्मची मुठी फेकी तत्वता तेने हृदगत होऊनी सर्वता काळिका देवी उठली. उठुनी बैसली सावध होणी दाही दिशा पाहे निहाळुनी तो अकस्मात शूळ पारी आपली दृष्टी देखिला. मग लगबगी येऊनी त्वरित शिवपदी मौळी असज्ज करीत मने महाराजा आदिनाथ आजी जीवित्वा त्वा दिदले. जैसे तो हे सर्प सत्रास तोही मिरवला अस्तिक त्यास तेवी आज मम प्राणास रक्षित झालसे आदिनाथा. की भस्मासुराच्या पवनवाती आपण पडिता होता व्यावृत्ती तेने रक्षण विष्णुमूर्ती कृपापात्रे मिळविली. की शक्त शक्ती घाते सुमित्रा सुत पुढे होता रघुनाथ निकट होता हनुमंत प्रसन्न त्या ते झालासे.
की प्रल्हादाच्या कैवारासी नरहरी धावला ती उद्देशी तन्याई आज तू मजपाशी मिरवलासी की कृपेने. ऐसे म्हणून कालिका देवी वारंवार लागे पायी या उपरी म्हणे दक्ष जावई मम मागणे आहे एक. देशील जरी कृपा करून तरी तुझ देईन नागरत्न. देवी म्हणे उमारमन अर्थ कोणता बोलवा. शिव म्हणे बहु दिवस मम करी विराजलीस आता येऊनी मच्छिंद्र दास जगोपकारी बसावे. हे जे मागणे माझे आहे तुवा कृपा करून मज द्यावे. हे वचन ऐकून महामाय गदगदा हसिनली. म्हणे महाराजा पायापाशी मी म्हणविते तुमची दासी इतके गुह्य धरुनी मानसी दान मागता हे काय. जिकडे धाडाल तिकडे जाईन तुमची आज्ञा मज प्रमाण. इतके गुह्य धरून दान म्हणणे अनुचित हे. जैसा वाचस्पती ज्ञान चाड अजारक्षका पुसते कोड त्यांनी माझी या पाड जल्पसी की महाराजा. की उड्डाण करावया आरती गोलांगुळा स्तवी मारुती त्याने मम प्रयुक्ती जल्पता की महाराजा. की पियुष मृत्यू निवारणास स्तविता झाला बळीरस की टक्क्या करिता महापरेस विनवितसे धनाढ्याला. तन्याय अपर्णापती गोप्य धरून करिता विनंती परियश लागे सेवकाप्रती कदा काळी साजेना. तरी आता असो ऐसे मान्य करीन स्वामी शब्दास. मग बोलावणी मच्छिंद्रास जननी हृदयी कवडीला. म्हणे बारे ऐक वचन सापरी विद्या कवित्व रत्न जेथे येईल माझे नाम तेथे साह्य मी असे. कवन अर्थी असो कैसे मी प्रवर्तुनी उच्चारास. ऐसे करतल भाष्य देवने भाष्य समाधानी मिरवले. मच्छिंद्र म्हणे आणि उमानाथ देवीने ठेवली तीन रात्र. मग स्नेह संपन्न बोल बोलत मच्छिंद्रनाथा ओढविले. ओ या उपरी शिवे देवीची पाणी मच्छिंद्रनाथाच्या कृपे ओपुनी अतिगौरवे शूलपाणी स्वस्थानासी जातसे. मग मच्छिंद्र आणि उमानाथी देवी बोळवणी स्वस्थाना येत शिवपात्रे कैलासात मच्छिंद्रनाथा भेटूनी. या परी तेथून मच्छिंद्रनाथ उत्तरपंथे गमन करीत तो समुद्रतीरी हरीश्वर दैवत गदातीर्थी पातला. गदातीर्थी करून स्थान येत हरीश्वर दर्शनाकारणे ते कथा वर्तले रसाळ पूर्ण पुढील अध्यायी बंधू आता. शिवसुत वीरभद्र महाजिठी प्रतापरुद्र तया ते भेटता नाथ मच्छिंद्र समरंगणी मिरवती. असोय येऊनी त्या प्रसंगी आता भावे पूजीला काली कालिका देवता तरी पठणी प्रसंग उपयोग भोवता मुष्टी निवारणी पडेल.
पुढे मंत्रपुष्टी दृष्टी बाधा बाधा न करी तीर्थची या पाठी, कुडे चेडे जारणा लोटी मरण भीती बाधेना. हा अध्याय नित्य पठन करील तो इतक्या भयापासून सुटेल. आणि हा अध्याय गृही पाळील कधी पीडा त्यासी न होय. आणि कोणासही जगा अंतिता काळी मुष्टीची बाधा होता त्या ते प्रसंग श्रवणी पडता शम होईल ती मुष्टी. ऐसे गोरक्षाचे कथन वदला एक किमयागरी ग्रंथाकारण. तरी जन हो विश्वास धरून ग्रंथसंग्रही पाळावा. हा ग्रंथ म्हणाल उगली सवानी तरी नोहे आहे अमृत संजीवनी. पहा सिद्धाची वागवाणी श्री गोरक्षे कथियली. तरी विश्वास धरून चित्ता प्रसिद्ध घ्यावी पठन करिता, नाही तरी ग्रंथ उगाची निंदिता दोषा माझी पडाल की. या उपरी अर्थार्थी उगेची निंदाल ग्रंथाप्रती, त्याच्या निर्वंश पाहुनी क्षिती यमपुरी वसेतो. तरी श्रोते भावी भाईक जन तुम्ही तुम्हा सांगतो एकची वचन, भावविश्वासा करा रोहन सकळ स्वार्था पुरेल की. जे विश्वासावर स्वार झाले ते सर्वस्वी तरुणी गेले, सत्यवचनी जगी मिरवले संत वदनी विश्वात सुख. तर जगा माझी धुंडी सुत मालू नरेच्या वंशात विश्वासी झाला ब्रह्मी व्यक्त संतपदी भावार्थ. स्वस्ति श्री भक्ती कथासार समर्थ गोरक्ष काव्य किमया सदा प्रसिद्ध भाविक चित्र षष्ठाध्याये गोरा श्रीकृष्णार्पमस्तु. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे.